नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण सातारा जिल्हा पोलीस भरतीचा दोन हजार अठरा सा अठरा साली झालेला आपण जो आहे तर तो पेपर आज आपण इथे पाहणार आहोत. तर त्या पेपरचा आज आपण इथे पहिला भाग पाहणार आहोत. तर या भागमध्ये आपण त्याचे पहिले महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न आहेत तर ते कव्हर करणार आहोत. तर आगामी येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला याचा फायदा होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूया त्याच्या आपल्या सातारा जिल्हा पोलीस भरतीच्या दोन हजार अठराच्या पेपरमधील भाग एकमधील प्रश्न पहिला. तर प्रश्न पहिला तुम्ही इथे पाहू शकता, काय दिलेला आहे, पाचगणी हे शहर बसवण्यात कोणाचे योगदान आहे? तर ऑप्शन दिले John Chesson, Lord Lodwick, Sir Fergusson की सर सिडनी. तर ते जे शहर होतं पाचगणी, तर हे जॉन चेसन यांनी वसवलेलं होतं, म्हणून ऑप्शन एक जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक दोन, महाबळेश्वरमधील पॉईंटमध्ये समुद्रसपाटीपासून सर्वात उंचावर कोणता पॉईंट आहे? तर आता महाबळेश्वर जे आहे तर एक आपलं जे पर्यटन स्थळ आहे तेथील जे महत्त्वाचे पॉईंट आहेत Elphinstone, Sydney, Bombay, Arthur Seat, तर ते जे आहे तर तिथं सर्वात उंचावर कोणतं पॉईंट आहे तर तो ऑर्थर सीट सरोवर. ऑर्थर सीट जो आहे तर तो सर्वात तिथला उंचावरील पॉईंट आहे महाबळेश्वर येथील, म्हणून ऑप्शन चार जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल ऑर्थर सीट. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, जयराम स्वामी या संतांनी कोणता ग्रंथ लिहिलेला नाही? तर आता जयराम स्वामी यांनी कोणकोणते ग्रंथ लिहिले आहेत? रुक्मिणी स्वयंवर लिहिलेला आहे, सीता स्वयंवर लिहिलेला आहे व अपरोक्षानुमूर्ती हे जो ग्रंथ आहे, हे तीन ग्रंथ आहेत तर ते जयराम स्वामी यांनी लिहिलेले आहेत. तर यथार्थ दीपिका जो आहे तर तो त्यांचा नाही आहे. तर यथार्थ दीपिका हा कोणाचा आहे तर तर तो वामन पंडित यांचा आहे. कोणाचा? यथार्थ दीपिका जो आहे तर तो वामन पंडित यांचा आहे, म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर तो आपला ॲन्सर असणार आहे, तो जयराम स्वामी यांचा ग्रंथ नाही तर तो वामन पंडित यांचा आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चार, साताऱ्याच्या अजिंक्यतारा किल्ल्यास सर्वप्रथम मराठ्यांच्या राजधानीचा मान कोणी दिला होता? म्हणजे मराठ्यांची राजधानी असा मान साताऱ्याच्या अजिंक्यताऱ्याला जे किल्ला होता तर त्याला कोणी दिला होता? तर आपले छत्रपती राजाराम राजे. छत्रपती राजाराम रा राजाराम राजे यांनी प्रथम तो आहे तर तो अजिंक्यतारा या किल्ल्यास त्यांनी मराठ्यांच्या राजधानीचा मान दिलेला होता. ऑप्शन तीन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पाच, थोर समाज सुधारक गोपाळ गणेश आगरकर हे मूळचे कोणत्या तालुक्यातील होते? तर ते सातारा जिल्ह्यात त्यांचा जन्म झालेला होता. तर टेंभू हे जे गाव आहे तर तिथे त्यांचा जन्म झाला होता व टेंभू जे हे गाव आहे तर ते कोणत्या सातारा जिल्ह्यातील कराड या तालुक्यामध्ये येते. कोणत्या? कराड या तालुक्यात येते. तर कराड कशामध्ये दिले तर ऑप्शन एकमध्ये दिला आहे, तुम्ही ते पाहू शकता. तर त्यांचा जो जन्म आहे तर तो सातारा जिल्ह्यातील कराड या तालुक्यात टेंभू या गावी झालेला होता. कधी? अठराशे छप्पन्नमध्ये.
हे देखील लक्षात ठेवा. आणि सुधारक जे आहे तर ते त्यांचे प्रसिद्ध वृत्तपत्र होते गोपाळ गणेश आगरकर यांचे. व केसरी व मराठीची वृत्तपत्र चालू केली होती, म्हणजे कोणी चालू केली होती तर ते लोकमान्य टिळक व गोपाळ गणेश आगरकर, ह्यांचा देखील त्यामध्ये खूप मोलाचा वाटा होता. तर प्रश्न क्रमांक सहा काय दिलेला आहे? मुंबईचे पोलीस आयुक्त कोण आहेत? तर कोण आहेत तर संजय संजय पांडे. तर हे जे आहे तर ते मुंबईचे पोलीस आयुक्त होते. तर सध्याला कोण आहे ते तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी म्हणजे एम आय ए याचे जे आहे तर ते मुख्यालय कोठे आहे, म्हणजे कोठे आहे ती महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी, तर ती कोठे आहे तर आपल्या पुणे या शहरामध्ये आहे महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी. म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक आठ, कोणता अधिकारी सर्वात वरिष्ठ दर्जाचा आहे? तर आता इथे चार अधिकारी आपल्याला इथे दिलेले आहेत. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर कोणकोणती पदे दिलेत? उपविभागीय अधिकारी, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस उपनिरीक्षक. तर यांचा जर क्रम तुम्ही लावला तर सर्वात अगोदर कोण येतं, मग कनिष्ठ खाली एक नंबरला पोलीस उपनिरीक्षक, त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक, त्याला आपण काय म्हणतो ए पी आय म्हणतो. तर त्यानंतर कोण येतं वरचं पद ए पी आय येतं. हे झालं पी एस आय. त्यांच्यावर कोण असतं आता ए पी आयचे पोलीस निरीक्षक म्हणजे पी आय, आणि त्यांच्यावर कोण असतं उपविभागीय अधिकारी म्हणजे ज्याला आपण डी वाय एस पी म्हणतो. म्हणजे याप्रमाणे इथे जर तुम्ही पाहिलं तर सर्वात वरिष्ठ दर्जाचा कोण आहे डी वाय एस पी म्हणजेच उपविभागीय अधिकारी. म्हणून ऑप्शन एक जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. सर्वात वरिष्ठ दिलेल्यापैकी जे आहे तर तो कोण आहे उपविभागीय अधिकारी, ऑप्शन एक. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ, कोणता दिवस पोलीस शहीद दिन म्हणून ओळखला जातो? तर हे तर तुम्हाला पाठच पाहिजे. तर एकवीस ऑक्टोबर जो दिवस आहे तर तो पोलीस शहीद किंवा पोलीस हुतात्मा दिन म्हणून तो ओळखला जातो. म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल एकवीस ऑक्टोबर. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्र महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री ग्रामीण, म्हणजे आता त्यावेळेचा मंत्रिमंडळाचा प्रश्न होता गृहराज्यमंत्री, तर कोण होते त्यावेळेस? शंभूराजे देसाई होते. कोण होते? शंभूराजे देसाई हे महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री होते. तर सध्याचं तुम्ही मंत्रिमंडळ करूनच ठेवा, कारण मागच्या पेपरमध्ये देखील आपण पाहिले तर मंत्रिमंडळावर आधारित एक ते दोन प्रश्न येतात आणि सध्या निवडणुका देखील चालू आहेत. त्यामुळे सध्याचे जे महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ आहे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तसे त्यांच्याकडे असणारी खाती, महसूल मंत्री, महत्त्वाची जी खाते आहेत तर ते कोणत्या मंत्र्याकडे आहेत हे तुम्ही करून ठेवा, कारण त्यावर प्रश्न आता तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर त्यावेळेस कोण होते गृहराज्यमंत्री? शंभूराजे देसाई. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा, माला मीराला म्हणाली तुझ्या भावाच्या पत्नीची आई माझी आजी लागते, तर मीरा मालाची कोण आहे?
तर आता इथे आपल्याला काय दिले, माला कोणाला म्हणते, मीराला म्हणत आहे. तर मीरा मीराला काय म्हणते, मीरा तुझ्या भावाच्या पत्नीची आहे. आता मीराचा भाव आणि त्याची पत्नीची आई, तिची आजी लागते. तर मीराची मालाची कोण असणार आहे, तर ती तिची आत्या असणार आहे. कोण असणार आहे, तर माला जी आहे तर ती मीराची जी आहे तर ती कोण असणार आहे, तर ती आत्या असणार आहे. कारण त्याच्या भावाच्या पत्नीची आई तर ती माझी आजी लागते असं कोण म्हणते, माला म्हणते मीराला. म्हणून कोण असणार आहे, तर ती मीरा जी आहे तर ती मालाची कोण असणार आहे, तर ती आत्या असणार आहे. म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. म्हणजेच मीरा कोण झाली, तर मालाच्या भावाची मुलगी झाली, यावरून आपल्याला सिद्ध होतं. म्हणजेच माला जी आहे तर ती मीराची आत्या आहे. ऑप्शन दोन आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक आता बारा ते चौदासाठी हा प्रश्न आहे. तर थोडा मोठा प्रश्न आहे, तुम्ही आता इथे वाचून घेऊ शकता. तर इथे काय दिलेलं आहे, तर वाचत वाचत असे जे गणित असतात तर ते सोडवायचे असतात. तर इथे काय दिले, सतलज, बियास, कृष्णा, कावेरी, सावित्री या युद्धनौकांना स्वतंत्र रंग असून ते हिरवा, निळा, पांढरा, काळा व तांबडा म्हणजे असे पाच रंग यामधून निवडलेले आहेत. पुढील माहितीवरून त्यांचे रंग ओळखा. तर आता खाली माहिती दिली आहे त्यावरून त्यांचे आपल्याला रंग ओळखायचे आहेत. सतलजचा रंग हिरवा किंवा निळा नाही. बियासचा रंग पांढरा आहे. सावित्रीचा रंग काळा किंवा पांढरा आहे, म्हणजे एकतर काळा आहे किंवा पांढरा आहे. आणि कावेरीचा रंग हिरवा किंवा काळा नाही आहे, असं आपल्याला इथे दिलेलं आहे. तर ह्या माहितीवरून आता आपण एक म्हणजे डायग्राम तयार केलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर गणितात दिल्याप्रमाणे आपण दिलेल्या वाक्यानुसार आपण सतलज, बियास, कृष्णा, कावेरी व सावित्री या आपण काही युद्धनौका दिलेल्या आहेत, त्यावरून त्यांचे आपण रंग काढले. तर दिलेल्या वाक्यावरून आपण जर का इथं काढलं तर सतलजचा तुम्हाला कोणता रंग दिसत आहे ते, तर तांबडा रंग दिसत आहे. त्याप्रमाणे कावेरीचा तुम्हाला कोणता रंग दिसत आहे, तर इथे निळा दिसत आहे. त्याप्रमाणे कृष्णा नदीचा इथे कोणता दिसतोय तुम्हाला, तर तो हिरवा आलेला आहे. आणि सावित्रीचा काळा आहे व बियासचा पांढरा आहे. म्हणजे दिलेल्या माहितीनुसार आपण हे सॉल्व्ह केलेलं आहे. म्हणजे जसं वाचून तसं तुम्हाला हे उत्तर याचं निघून जातं. तर आता प्रश्न काय दिला आहे तर आपण तो पाहूयात. तर प्रश्न पहिला दिलेला आहे, सतलजचा रंग कोणता आहे. तर आता सतलजचा रंग इथे कोणता निघालेला आहे, तर तुम्ही इथे पाहू शकता सतलजचा रंग कोणता आहे, तर तो तांबडा आहे. सतलजचा कोणता आहे, तांबडा रंग आलेला आहे, तेच आपलं ॲन्सर. तर तांबडा जे आहे तर ते ऑप्शन तीनमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तेरा. तर कावेरीचा रंग कोणता आहे विचारलेला आहे आपल्याला. तर आता आपण सतलजचा पाहिला तांबडा, तर इथे तुम्ही पाहू शकता. तर कावेरी कावेरीचा रंग कोणता आहे, तर इथे तर तो निळा दिलेला आहे. कावेरीचा रंग निळा आहे. म्हणजे पाचीच्या पाची आपण युद्धनौकेचे रंग काढलेत, कावेरीचा रंग निळा आहे. म्हणजे आपला आन्सर काय असेल, कावेरीचा रंग निळा आहे. तर ऑप्शन चारमध्ये दिले, तुम्ही इथे पाहू शकता. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौदा. तर आता कृष्णा नदीचा रंग कोणता आहे, तर आता तीन प्रश्नांसाठी हा प्रश्न होता. तर कृष्णा नदीचा आपण इथे रंग पाहूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता कृष्णा नदीचा कोणता रंग आहे, तर तो हिरवा आहे. ते ऑप्शन एकमध्ये म्हणजे इथे दिसत आहे आपल्याला कृष्णा नदीचा हिरवा रंग आहे.
तर ते ऑप्शन एकमध्ये दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. कृष्णा नदीचा रंग कोणता आहे? हिरवा आलेला आहे. म्हणजे एका एक प्रश्न सोडला तुमचे तीन ॲन्सर निघून जातात, त्यामुळे हे प्रश्न सोडून देतच जाऊ नका कधी. पुढील प्रश्न पाहूयात. असाच प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक पंधरा ते सतरा. तर आता मित्रांनो इथे जो प्रश्न आहे तर तो इथे काय दिलेला आहे, शिक प्रियंका हिचा जन्म शनिवार दिनांक चार सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी झाला तर तिचा तिसरा वाढदिवस कोणत्या वारी असेल आणि एकोणीसशे त्र्याण्णवच्या सप्टेंबरची शेवटची तारीख कोणत्या वारी असेल? तर यावर असे दोन प्रश्न इथे विचारले आहेत. आणि तिसरा एक प्रश्न आहे, प्रियंकाचा सातवा वाढदिवस कोणत्या वारी येईल? तर हे तीन प्रश्न आपल्याला या एकाच प्रश्नावर विचारलेले आहेत. तर प्रश्न काय आहे, प्रियंका हिचा जन्म दिलेला आहे, वार शनिवार, दिनांक चार सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी झालेला आहे. तर आता आपण पाहूयात तिचा तिसरा वाढदिवस कोणत्या वारी येईल तो. तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर प्रियंकाची जन्मतारीख दिलेली आहे चार सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव व वार शनिवार दिलेला आहे. तिचा तिसरा वाढदिवस कधी येणार आहे म्हणजे तर आता चार सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये आपण काय करणार, तीन ॲड करणार म्हणजे एकोणीसशे शहाण्णवला. म्हणजे चार सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णवला काय येणार आहे तर तिचा तिसरा वाढदिवस येणार आहे. तर एकोणीसशे शहाण्णव हे कसं आहे तर ते लीप वर्ष आहे. लीप वर्षाचा जो वार असतो तर तो दोन दिवसांनी पुढे जात असतो. तर आता चार सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवला तिचा म्हणजे काय तर जन्म झाला आहे, म्हणजे प-, शनिवारी जन्म झाला आहे. तर आता एकोण त्र्याण्णव ते शहाण्णवपर्यंत तिसरा वाढदिवस म्हणजे तीन वर्षाचे तीन दिवस, आणि हे शहाण्णव लीप वर्ष असल्यामुळे काय एक वर्ष एक जास्त म्हणजे तीन आणि किती चार, म्हणजे चार दिवस पुढे जो आहे तर तो तिचा तिसरा वाढदिवस जाणार आहे. चार दिवस पुढे म्हणजे काय शनिवारच्या पुढे चार दिवस म्हणजे रविवार, सोमवार, मंगळवार व बुधवार, म्हणजे तिचा तिसरा वाढदिवस कधी येणार आहे, बुधवार येणार आहे. तर हे आपलं पहिल्या प्रश्नाचं ॲन्सर झालं. दुसरा प्रश्न काय सांगितला आहे त्याने, तिचा सातवा वाढदिवस कधी? तर आता सा तिसरा वाढदिवस आपल्याला माहिती आहे बुधवारी आहे. आता सातवा वाढदिवस कधी असणार आहे तर आता शहाण्णव साली जर तिचा तिसरा वाढदिवस असेल तर सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव व शंभर किंवा दोन हजार म्हणतो आपण. आता इथे एकोणीसशे शहाण्णव आहे म्हणून एकोणीसशे सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव आणि दोन हजार म्हणजे सातवा वाढदिवस तिचा चार सप्टेंबर दोन हजारला येणार आहे. पण आता दोन हजार देखील कसं आहे, लीप वर्ष आहे. म्हणजे आता आपल्याला माहिती आहे तिसरा वाढदिवस बुधवार आहे, तर त्याच्या पुढे आपल्याला किती दिवस जावे लागतील तर हे चार वर्षाचे चार दिवस प्लस हे लीप वर्षाचं एक्स्ट्रा एक दिवस म्हणजे एकूण पाच दिवस जे आहे तर ते आपल्याला त्या तिसऱ्या वाढदिवस जो बुधवार आहे तर त्यापासून पाच दिवस पुढे जायचं आहे. म्हणजे तिसरा वाढदिवस बुधवारी असेल तर बुधवारच्या पुढे पाच दिवस जर तुम्ही गेला तर कोणता वार येतो, सोमवार येतो. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचे देखील आपल्याला इथे आन्सर मिळालेला आहे. म्हणजे तिसरा वाढदिवस तिचा बुधवारी येणार आहे व सातवा वाढदिवस सोमवारी येणार आहे. म्हणजेच या प्रश्न क्रमांक पंधराचा आपला आन्सर काय असणार आहे तर तिचा तिसरा वाढदिवस जो आहे तर तो बुधवारी येईल, ऑप्शन एक. आणि पुढे काय दिलेलं आहे, आता एकोणीसशे त्र्याण्णवच्या सप्टेंबरची शेवटची तारीख कोणत्या वारी असेल? तर आता एक चार सप्टेंबरची तारीख आपल्याला माहिती आहे किती आहे, तर चार सप म्हणजे चार सप्टेंबरला कोणता वार आहे तर तो आपल्याला माहिती आहे. कोणता वार आहे? शनिवार आहे. तर आपल्याला काय काढायचं आहे? शे शेवटच्या दिवसाची तारीख. सप्टेंबर तीस दिवसाचा असतो. तर आता तीसमधून किती चार गेले, राहिले किती? सव्वीस. किंवा ह्यामध्ये जर आपण सात सातने ॲड करत गेलो म्हणजे सात आणि चार आणि सात परत किती? अकरा तारीख येणार, परत अठरा येणार, परत किती येणार? पंचवीस येणार. म्हणजे पंचवीस तारखेला सुद्धा कोणता शनिवार असेल. तर आपल्याला तीस सप्टेंबरचा वार काढायचा आहे. तर तीस सप्टेंबरचा वार काय असणार आहे? पंचवीसच्या पुढे पाच दिवस, म्हणजे शनिवारच्या पुढे पाच दिवस, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार व गुरुवार. म्हणजे शेवटचा वार कोणता असणार आहे तर त्या एकोणीसशे त्र्याण्णव या वर्षीचा, कारण सप्टेंबर चार तारीखला शनिवार होता. तर तीस सप्टेंबरला कोणता वार असेल तर तो बुधवार गुरुवार असेल. ऑप्शन तीनमध्ये दिलेला आहे. पुढील प्रश्न काय आहे तर प्रियंकाचा सातवा वाढदिवस कोणत्या वारी येईल? तर हे याचा आन्सर आपण काढलेला आहे. सातवा वाढदिवस तिचा सोमवारी येणार आहे. दोन जे आहे तर ते आपलं आन्सर असेल. म्हणजे मित्रांनो एका प्रश्नात आपण तीन प्रश्नांची उत्तरे काढलेली आहेत. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठरा. एका मैदानावर अकरा स्पर्धक उपस्थित आहेत. प्रत्येक स्पर्धक राहिलेल्या प्रत्येक खेळाडूशी फक्त एकदा हस्तांदोलन करतो, तर एकूण किती हस्तांदोलने होतील? तर हा प्रश्न मी तुम्हाला आन्सर हे फॉर्म्युला सांगितला, एन कंसात एन वजा एक भागिले दोन हा फॉर्म्युला वापरायचा. तर एन म्हणजे काय? दिलेल्या स्पर्धकांची संख्या म्हणजे अकरा, म्हणजे अकरा कंसात अकरा वजा एक म्हणजे किती? दहा. म्हणजे एन कंसात एन वजा एक म्हणजे अकरा कंसात अकरा वजा एक भागिले दोन, बे के बे, बे पंचे दहा आणि अकरा पाची पंचावन्न. तर पंचावन्न जे आहे तर एकूण हस्तांदोलने होतील किंवा संघ देतील तुम्हाला व त्यांच्या एकूण मॅचेस एकमेकांशी किती होतील, तर तो देखील प्रश्न याच फॉर्म्युल्याने सोडवायचा. म्हणजे इथे आपल्याला हस्तांदोलनाशी प्रश्न दिलेला आहे, तर एकूण किती हस्तांदोलने होतील तर एकूण पंचावन्न होतील. ऑप्शन चार जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणीस. तर इथे काय दिलेलं आहे? अक्षरमालिका दिलेली आहे, A M C K E I G याप्रमाणे इथे आपल्याला एक अक्षरमालिका दिलेली आहे. तर आपल्याला पुढे प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल ते शोधायचं आहे. तर आता थोडं जर व्यवस्थित आपण ऑब्झर्वेशन केलं तर इथे ए नंतर तुम्हाला इथे सी दिसत आहे, सी नंतर डी कट करून ई दिसत आहे, एक तीन पाच आणि इथे जी जे आहे तर ते सात, म्हणजे एक तीन पाच सात याप्रमाणे इथे शंक म्हणजे अंतर वाढत गेले, म्हणजे जीचा नंबर सात आहे याप्रमाणे घ्यायचा. इथे जर तुम्ही पाहिले यम, यम नंतर के, यम किती नंबरला आहे तेरा, के किती नंबरला आहे अकरा, त्यानंतर आय किती नंबरला आहे नऊ, म्हणजे इथे दोन दोन एक कमी होत गेले, नऊमधून दोन गेले की ते सात, म्हणजे सात नंबरचा शब्द आहे तर तो प्रश्नचिन्हाच्या जागी येणार आहे. तर सात नंबरला काय असतं? जी असतं, म्हणजे इथे जे आहे तर ते काय येणार आहे प्रश्नचिन्हाच्या जागी, सुरुवात जी आहे तर ती जीने होणार आहे. आणि पुढे आपण काय सांगितलं तर सातच्या पुढे नऊ, नऊ काय असणार आहे तर तिथे आय असणार आहे, म्हणजे जी I, G I जे आहे तर त्याचं ॲन्सर असेल. जी आय कशामध्ये दिसते तुम्हाला? ऑप्शन चारमध्ये दिसत आहे, तेच आपलं ॲन्सर असेल जी आय.
पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक वीस. तर हा देखील अक्षर मालिकेवरती आधारित प्रश्न आहे. तर ते मालिका काय दिली आहे? A B C, E D C, F G H, J I H व के एल एम. तर प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल ते आपल्याला काढायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू. तर आता याप्रमाणे आपण इथे लिहून घेऊया. तर ए बी सी डी याप्रमाणे आपण एक ते ए टू झेडपर्यंत असे लिहून घेतले व त्यांना एक दोन तीन चार असे सव्वीसपर्यंत नंबर दिलेले आहेत. ए टू झेड तुम्ही इथे पाहू शकता ए बी सी डी. तर आता इथे काय दिलं आहे आपल्या A B C, E D C, F G H, J I H, K L M O. आता पुढे काय येईल ते आपल्याला काढायचं आहे. तर पुढे ओ एन एम येतं आहे आपले आन्सर. तर ते कसं येतं तुम्ही इथे पाहू शकता. तर आता ए बी सी इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे एक आणि पाचमध्ये कितीचा डिफरन्स दिसतोय तुम्हाला? चारचा डिफरन्स दिसतोय. इथे दोन आणि चारमध्ये तुम्हाला दोनचा डिफरन्स दिसतोय आणि तीन आणि तीनमध्ये तुम्हाला शून्यचा डिफरन्स दिसतोय. म्हणजे चारचा डिफरन्स, दोनचा डिफरन्स, शून्यचा डिफरन्स. परत आता ह्या ई डी सी व आणि एफ जी एचमध्ये कम्पेअर जर केलं तर इथे पाच आणि सहा यामध्ये तुम्हाला किती एकचा डिफरन्स दिसतोय. त्याप्रमाणे चार आणि सातमध्ये कितीचा तीनचा डिफरन्स दिसतोय दिसतोय आणि तीन आणि आठमध्ये पाचचा डिफरन्स दिसतोय. त्याप्रमाणे पुढे एफ जी एच आणि जे I H यांचं जर कम्पॅरिझन केलं तर इथे सहा आहे, इथे दहा आहे, म्हणजे परत इथे चारचा डिफरन्स आला. सात आणि इथे नऊ आहे, I I नऊला असतं, मग इथे सात आणि इथे दोनचा डिफरन्स आला आणि परत इथे आठमधून आठ गेले शून्य जे डिफरन्स आला, म्हणजे इथे चार दोन शून्य, परत एक तीन पाच, परत चार दोन शून्य असे डिफरन्स आले. आता परत जे I H आणि के एल एम यांचं जर कम्पॅरिझन आपण केलं तर इथे दहा आणि अकरामध्ये किती एकचा डिफरन्स आहे. त्याप्रमाणे नऊ आणि बारामध्ये कितीचा डिफरन्स आहे, तीनचा डिफरन्स आहे आणि इथे आठ आणि तेरामध्ये पाचचा डिफरन्स आहे, म्हणजे परत एक तीन पाच हा डिफरन्स आला. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर पहिल्या आणि दुसऱ्यामध्ये चार दोन शून्यचा डिफरन्स आहे, दुसऱ्या तिसऱ्यामध्ये एक तीन पाच, परत तिसऱ्या चौथ्यामध्ये चार दोन शून्य, परत चौथ्या पाचव्यामध्ये एक तीन पाच, म्हणजे याप्रमाणे डिफरन्स वाढत चालले आहेत. म्हणजे आता के एल एम आणि पुढची येणारी संख्या यामध्ये आपल्याला काय पाहिजे तर डिफरन्स चार दोन शून्यचा असायला हवा. म्हणजे इथे आता एक तीन पाचचा डिफरन्स आलेला आहे के एल एम म्हणजे जे I H व के एल एम एनमध्ये. पुढे काय यायला पाहिजे, चार दोन शून्यचा डिफरन्स यायला पाहिजे. तर आता केमध्ये प्लस जर चार म्हणजे के किती नंबरला अकरा, अकरामध्ये चार ॲड केलं तर काय येतं पंधरा, पंधराला काय असतं ओ असतं. त्याप्रमाणे एल, एल बारा नंबरला आहे. तर आता इथे काय तर इथे दोनचा डिफरन्स पाहिजे, म्हणजे बारा प्लस दोन केलं तर किती चौदा, चौदा नंबरला एन असतं. आणि शेवटी काय एम तेरा नंबरला, इथे तेरा नंबरला, शेवटी शून्य डिफरन्स आला पाहिजे, म्हणून इथे तेरातून तेरा गेले शून्य राहतात, म्हणून इथे एम हे तेरा नंबरला येईल. म्हणजे पंधरा चौदा तेरा आणि हे ओ एन एम येणार. म्हणजे याप्रमाणे जे आहे तर ते आपलं पुढचं अक्षर काय येणार आहे तर ते ओ एन एम येईल. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर तर इथे तुम्हाला ऑप्शन एकमध्ये दिसत आहे, तर प्रश्नचिन्हाच्या जागी ओ एन एम येईल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकवीस. तर इथे देखील अक्षर मालिका आहे English, A Z D W G T J Q. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर एला ए नंतर काय असतं, बी सी दोन शब्द कट करून डी घेतलेला आहे. डी नंतर ई एफ हे दोन शब्द कट करून जी घेतलेला आहे. जी नंतर एच आय कट करून जे घेतलेला आहे. म्हणजे जे नंतर पुढे के एल कट करून आपल्याला काय घ्यायला पाहिजे, यम घ्यायला पाहिजे. म्हणजे सुरुवात यमने होणार आहे. त्याप्रमाणे झेड नंतर डब्ल्यू घेतलेला आहे. W X Y, X Y हे दोन शब्द कट करून इथे डब्ल्यू घेतलेला आहे. परत डब्ल्यूमधून वजा दोन करून टी घेतलेला आहे. टीमधून वजा दोन करून क्यू घेतलेला आहे. आणि क्यूमधून जर वजा दोन केले तर काय येतं, एन येतं. एन सॉरी काय येतं, क्यूमधून दो म्हणजे दोन जर आपण मागे गेलो तर काय येतं, एन येतं. म्हणजे क्यूच्या अगोदर दोन अक्षर सोडून इथे काय येतं, एन येतं. म्हणजे इथे यम नंतर काय पाहिजे, एन. म्हणजे यम एन जे आहे तर पुढे दोन शब्द येणार आहेत. ज्याप्रमाणे A Z D W G T आणि जे क्यू आहेत त्याप्रमाणे पुढे काय येणार, यम एन येणार आहे. तर यम एन इथे तुम्हाला ऑप्शन चारमध्ये दिसत आहे, त्याचं आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बावीस. कोणत्या प्रोजेक्ट अंतर्गत महाराष्ट्र शासन ग्रामपंचायतीची डिजिटलीकरण करत आहे? तर त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर कोणता प्रोजेक्ट होता, तर तो महाराष्ट्राचा म्हणजे ग्रामपंचायतीचं संपूर्णपणे डिजिटलायझेशन करायचं, तर कोणता होता, तर तो महानेट. महानेट हा प्रकल्प होता, म्हणजे संपूर्ण ग्रामपंचायतीला डिजिटल बनवण्याचा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तेवीस. एन डी डी बी ने मराठवाडा व विदर्भातील दुग्धोत्पादन वाढीसाठी कोणते डेअरी कंपनीशी करार केलेला आहे? तर एन डी डी बीचा आधी आपण लॉंग फॉर्म पाहूयात. तर एन डी डी बी म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड म्हणतो. काय म्हणतो, नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड, त्याला एन डी डी बी आपण म्हणतो. तर त्याने जो आहे तर तो कोणत्या कंपनीशी करार केलेला आहे, तर तो मदर डेअरी या कंपनीशी करार केलेला आहे, जी की विदर्भातील दुग्धोत्पादन वाढीसाठी त्याचा या कंपनीशी या एन डी डी बीने करार केलेला आहे. तर दुग दुग्धोत्पादन वाढीसाठी तर कोणती, मदर डेअरी, ऑप्शन चारमध्ये दिसत आहे तुम्हाला. एन डी डी बीचा अर्थ देखील तुम्हाला समजला असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चोवीस. नवी मुंबई येथील कोणत्या एकात्मिक अत्याधुनिक वसाहतीसाठी सिडको व चायना डेव्हलपमेंटमध्ये करार झालेला आहे? तर नवी मुंबई येथील कोणती आहे ती वसाहत, तर ती नैना सिटी. तर या नैना सिटीसाठी जो आहे तर तो अत्याधुनिक वसाहती बनवण्यासाठी सिडको व चायना या चायना डेव्हलपमेंट जे आहे तर त्यामध्ये करार झालेला आहे नैना सिटी संदर्भात. तर त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंचवीस. कोणत्या योजनेअंतर्गत लैंगिक अत्याचार झालेल्या महिलांना आर्थिक सहाय्य करता येते? तर कोणती योजना आहे लैंगिक अत्याचार झालेल्या महिलांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी? तर मनोधैर्य योजना जी आहे तर ती सुरू केली होती. त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता. ऑप्शन एक जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल, मनोधैर्य योजना, जी की लैंगिक अत्याचार ज्या महिलांवर झालेला आहे त्या महिलांना आर्थिक सहाय्य मिळवून देणारी ही जी आहे तर ती एक प्रकारची योजना आहे, मनोधैर्य योजना.
तर मित्रांनो, आपला जो सातारा जिल्हा पोलीस भरतीचा दोन हजार अठरा साली झालेला पेपर चालू आहे, तर त्या पेपरचा आज आपण ते पार्ट वन पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण त्याचे पहिले महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नामध्ये कोणती शंका वाटली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असे जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोर बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.